एक्झिट पोल येणार आहे काय अंदाज आहे तुमच्या मनातला एक्झिट पोल नेमका काय आहे एक्झिट पोलमध्ये काही हो येऊ दे तो कसाही हो येऊ दे पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार आणि या देशातून तानाशाही प्रवृत्ती नष्ट होणार या देशातून जुमलेबाज सरकार दबाव आणि संपूर्ण देशामध्ये एक बदलाचे बदलांचे वारे जे आहे ते फार जोरानं वाहलेत अशा स्थितीमध्ये इंडिया आघाडीला साडेतीनशे जागा मिळतील त्या आसपास मिळतील आणि आम्ही सत्तेत येऊ हा आम्हाला विश्वास आहे पण काँग्रेसने आज, आज आपले जे प्रवक्ते त्यांना एक्झिट पोल संदर्भातले जे काही टीव्हीवर जे चर्चा आहे त्यात जायचं नाही बहिष्कार घातल्यासारखी भूमिका केंद्रीय नेतृत्वाने घेतली आहे त्यामुळे अमित शहा म्हणाले पराभव आधीच स्वीकारलाय नाही असं आहे एक्झिट पोलला जायचं नाही म्हणजे पराभव स्वीकारायचा असं पण आम्हाला माहित आहे देशामधला दोन दिवस काहीच होणार आहे त्यामुळे आम्ही आम्ही आता आमच्या मतपेट्यांची सुरक्षा कशी राहील त्यावर लक्ष केलेली इकडे आम्हाला गुंतवून ते दाखवतील आकडे आणि मग वातावरणामध्ये ते सांगतील की काहीतरी गडबड असतील का म्हणून ते आकडे फुगून टाकतील पण हायकमांडचा आदेश आहे जायचं की नाही हायकमांडचा आदेश अंतिम आहे ते म्हणते जाऊ नका तर नाही जाणार त्यांनी कुठला तरी विचार करूनच त्यांनी निर्णय घेतला असणार आणि जाऊन तरी काय ते चालक कसं दाखवणार शेवटपर्यंत तुम्ही पाहिलंय अनेक राज्यामध्ये इतने पार उतने पार आणि आलं काय त्यामुळे ते त्यावर काही फार आम्हाला भाष्य करायची गरज नाही वाटतंय अजूनही असं की फेरफार या क्षणामध्ये ईव्हीएम मध्ये करू शकतात हे दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये हो असं हे सत्तेचा दुरुपयोग ते कशाही पद्धतीने करू शकतील पण जनतेने भरभरून मत दिले आहे त्यामुळे आम्हाला जो विश्वास आहे तो प्रचंड आहे आणि आम्ही सत्तेत येणार हे शंभर टक्के काय आज दुष्काळाची बैठक तुम्ही बोलावलेली आहे भीषण परिस्थिती आहे तुमच्या नेतृत्वात तुम्ही दौरा करणार आहे काय परिस्थिती आहे आहे काय सांगणार म्हणजे भयावह परिस्थिती राज्यामध्ये राज्यकर्ते सुस्त झोपले आहेत चिंतेमध्ये झोपले आहेत की आमचं वाटोड झालंच आहे त्यांचा त्यामुळे त्या बराजय दिसत असल्यामुळे त्यांना मला हे कळत नाही की शेतकऱ्यांना आता कालही मी मुश्रीफांचं स्टेटमेंट ऐकलं की आम्ही निवडणूक आयोगाकडे परवानगी मागतो मागतो म्हणजे काही का मागितली नाही भयाव दुष्काळ असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्याकडे काही राहिलं नाही पिकाचं पुनर्गठन करण्याचं आहे पीक कर्ज खरं म्हणजे माफ करण्याची आवश्यकता आहे इतकी भयावहता आहे आणि संपूर्ण फळबाग सुकले अनेक प्रकारच्या या मधामध्ये आलेल्या गारकिटीमुळे शेती नुकसान झालं गव्हाचं झालं कडधान्यांचं नुकसान झालं आणि अशा स्थितीमध्ये सरकारने पहिल्यांदा निवडणूक आयोगाकडून हे शिथिल करून शेतकऱ्याला मदत करण्याची आवश्यकता होती विरोधक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो असतो पण त्यांना त्यासाठी वेळ नाही त्यांना मात्र टेंडर काढण्यासाठी परवानगी मागतात पंचवीस हजार कोटीचे टेंडर विशेष परवानगी निवडणूक आयोगाकडे मागून तुम्ही आहे त्यावेळेस तुम्हाला लाच वाटत नाही थोडीतरी जनतेच्या मनात जनतेची किंवा शेतकऱ्याची कि वाटत नाही आणि इकडे मात्र शेतकऱ्याला मदत करताना तुमचे हात आकडते घेत आहे आणि तुम्ही निवडणुकीचा भागुलभावा करताय हे तुमची बेमानी आहे शेतकऱ्याप्रती हे आता स्पष्ट झाले एक प्रश्न आहे की आ, काल जयरामरावशी म्हटले की चोवीस तासात आम्ही पी एमचं नाव घोषित करू तुमच्या मनातले पी एम कोण आहे जर तुमची सत्ता आली तर काय वाटतं नाही आम्हाला तर मला वैयक्तिक विचाराल तर मला वाटतं आमचे नेते राहुल गांधी पीएम आहे ज्याने आठ हजार किलोमीटरचा प्रवास करून जे काही विष होतं ते विष प्राशन करायचं लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेतले देश कशा पद्धतीने चाललेला आहे देशातील जनतेचे काय हाल होत आहे असे ते लोकांच्या मनातील हृदयातील स्थान राहुलजीने मिळवलं आहे आणि या नेत्यांना देशाच्या संपूर्ण ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ सगळ्या देशाभराची संपूर्ण परिस्थितीची जाणीव त्यांना आहे आणि अशा आमचे नेते पंतप्रधान व्हावेत अशी आमची इच्छा आहे परंतु इंडिया आघाडीमध्ये जे ठरेल जे नेत्याचं नाव समोर येईल ते या देशाचे पंतप्रधान होतील त्याला वेळ लागणार नाही हे जे जयराम रमेश साहेब म्हणतात ते खरं सुनील तटकरे म्हटले की, की नंतर आमच्याकडे येतील शरद पवार नेते ते कुठे जातील पराजयानंतर हा पहिल्यांदा त्यांना प्रश्न विचारला त्यांचा पराजय पक्का आहे ते हारता आहेत ते आत्ता संचलित झालेले आहेत ते जाऊन पवारसाहेबांना भेटत आहेत तर कोण कुठे जाणार हे चार तारखेनंतर कळेल त्यांची अवस्था काय असेल हे कडे अजितदादा म्हणाले पुणे प्रकरणावर की फडणवीस आणि मुख्यमंत्री आणि अग्रवाल प्रकरणावर आनंद आहे ते पूर्वी ठेवायला पाहिजे होता आता सर्व प्रकरण जनतेनी पुढे आणलं विरोधकांनी पुढे आणल्यानंतर आता काय लक्ष ठेवायचं कारवाईच्या पूर्वी का लक्ष ठेवलं नाही तर याचाच अर्थ असा आहे की किसी के ना किसी से हे त्यावेळेस ते दिसत होता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणारा आहे आनंद आहे नवीन पार्टी होती तर लपलं पाहिजे ज्याला स्वतंत्र आहे त्यामध्ये काही कोणाला रोखण्याचं काही संबंध नाही जनता ठरवेल कोणाला काय पारड्या टाकायचं